अहमदनगर जिल्ह्यातील राहाता येथे आज भाजपने आगामी लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर नारी शक्तिवंदन कार्यक्रमाचे आयोजन केले होते. भाजप महिला आघाडीच्या प्रदेशाध्यक्षा चित्राताई वाघ यांच्या उपस्थितीत पार पडलेल्या या कार्यक्रमाला शेकडो महिलांनी हजेरी लावली. केंद्र आणि राज्य सरकारने महिला सक्षमीकरणासाठी पावले उचलली असून गावागावातील महिलांना रोजगार उपलब्ध व्हावा, राजकारणात संधी मिळावी यासाठी काम केलेले आहे. आगामी लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर शिर्डी लोकसभा मतदारसंघातील राहाता येथे नारी शक्ती वंदन कार्यक्रम पार पडलाय. हजारो महिलांच्या उपस्थितीत नारी शक्तिवंदन कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. प्रदेशाध्यक्षा चित्राताई वाघ, जिल्हा परिषदेच्या माजी अध्यक्षा शालिनीताई विखे पाटील यांच्या उपस्थितीत हा कार्यक्रम संपन्न झालाय. प्रतिनिधी जावेद सय्यद, MY NEWS, राहाता.
मला एवढंच सांगायचं आहे की महिला सर्वच गोष्टीमध्ये हुशार असाही असाही नाही, प्रत्येक महिलेच्या अंगी गुण असतात. ती गुण दाखवण्याची संधी जर आपल्या महिला भगिनीला दिलं तर संधीचं सोनं केल्याशिवाय आपल्या महिला भगिनी राहत नाही. आठ दिवस जरी आपण शेतामध्ये काम केलं आणि हे शेतात काम करत असताना दोन हजार रुपये जर आमच्या महिला भगिनीच्या हातामध्ये मिळाले आणि हे दोन हजार रुपये घेऊन आपली महिला बागे आठवडे बाजाराला जाती, भाजीपाला घेती, कडधान्य घेती, सर्व आपल्या लहान मुलांना काय लागतं ते बघती आणि जाताना आपले छोटे चिमुकले मुलं घरामध्ये जे काही खेळत असतात त्या मुलासाठी जेव्हा खाऊचा पुडा घेऊन जाते तेव्हा या भेळीचा पुडा असेल, जिलेबीचा पुडा असेल, या पुड्याचा दोरा सुद्धा आमच्या महिला भगिनी वाया जाऊन देत नाही. कारण त्यांना माहिती आहे कपडे शिवायला हा दोरा उपयोगी पडणार आहे. जुनी साडी जरी झाली तर आमच्या महिला भगिनी कधी टाकून देत नाही. तिला माहिती आहे आपली मुलगी बाळंतपणाला येणार आहे, दुपटी शिवायला गोधडी शिवायला ही साडी उपयोगी पडणार आहे. म्हणून अशा बारीक सारीक गोष्टींचा आमच्या महिला भगिनी जर विचार करणार असतील तर निश्चितच एखादी चांगली काम करण्याची संधी मिळाली तर संधीचं सोनं केल्याशिवाय आमच्या महिला भगिनी राहणार नाही, हेच मी आपल्याला सांगते. कुठेही आपल्या महाराष्ट्रामध्ये असू द्या, भारतामध्ये असू द्या, जिथं जिथं आपले नातेवाईक आहे तिथं तिथं मोदी साहेबांनी जे स्वप्न बघितलं आहे की चारशेच्या पुढे आपल्या खासदार करायचे आहे. आपण सर्वांनी फोन करून आपल्या नातेवाईकांना बीजेपीला मतदान करावं या दृष्टीने आपण सर्वांना प्रयत्न करायचा आहे. म्हणून आपल्या सर्वांना इथं आला आहात, आपण सर्वांनी इथं आपण भोजनाचा आनंद घ्यायचा आहे. सर्वांना भोजन मिळणार आहे. साडेतीनशे महिलांची बसण्याची बसण्याची व्यवस्था आहे. दोन तीन आपल्या पंक्ती होती. कुणीही घाई गर्दी न करता आपण परत आपल्या आपल्या सुखरूप आपल्या घरी जायचं आहे. एवढंच मी आपल्याला सांगते. परत एकदा मनापासून शुभेच्छा देऊन माझे दोन शब्द संपवते.
एवढा मोठा महिला मेळावा होतोय याचा मनापासूनचा आनंद मला त्या ठिकाणी आहे. आजच्या कार्यक्रमाचं नाव आपण वाचलंय. कार्यक्रमाचं नाव काय आहे? तुम्ही बोलणार की नाही सगळ्या? शक्तिवंदन. शक्ती कोण आहे याच्यातली?
सगळ्यात हुशार तुम्हीच आहात. शक्ती आपण आहोत आणि त्या शक्तीला वंदन करण्यासाठीचा आजचा हा कार्यक्रम आहे. अतिशय सुंदर, बहारदार आणि ओघवत्या शैली शालिनीताईंनी आज त्यांचं मनोगत या ठिकाणी मांडलं. मी पहिल्यांदाच त्यांना ऐकलंय, पण घरात असणारी महिला ज्या वेळेला तिच्या हातामध्ये सत्तेच्या चाव्या येतात, ती लोकांसाठी काम करते आणि तिच्यात झालेला बदल काय असतो तो शालिनीताई विखे पाटील तुमच्या समोर मूर्तिमंत उदाहरण. मागच्या मागच्या रस्त्यावर जायचो आपण, आवडायचं का आपल्याला? गाडी आली का उभी राहा, गाडी गेली का खाली बस, हेच केलं आपण. कुणाला आवडत नाही बाहेर रस्त्यावर बसायला. आता आपल्याला आवडतं आपल्या मुलींना रस्त्यावर पाठवायला, आपल्या सुनांना रस्त्यावर पाठवायला. अरे कोणी विचारच केला नाही, बायका रस्त्यावर जायच्या, अंधार पडायची वाट बघायच्या. आणि मोदीजी आले, त्यांनी घरामध्ये सगळ्यात आधी महिलांसाठी काय आणलं असेल तर टॉयलेट आणलं. आणि या देशातल्या प्रत्येक बाईची इज्जत ही माझ्या देशाची इज्जत आहे, माझ्या देशाची इज्जत रस्त्यावर जाणार नाही असा विचार करणारा आपला पंतप्रधान, ज्याचं नाव आहे नरेंद्र मोदी. एकदा मोदीजींसाठी जोरदार टाळ्या वाजवा मैत्रिणी. मुलगी पोटामध्ये जन्माला येणार म्हटल्यावरती तिला काढून टाकायचा कार्यक्रम व्हायचा. मुलगी नको म्हणायचे, पहिली मुलगी, दुसरी मुलगी. अरे आईसाठी सगळी लेकरं सारखी असतात. पण त्यावेळेला आपण बघितलं, कुठेतरी न्यायचं, कुठेतरी सोनोग्राफी करायची, कुठेतरी बाळ पाडून टाकायचं. कशासाठी? की तिचा लग्नाचा खर्च होतो. आणि म्हणून इथे बसलेली कुठलीच आई अशी नसेल जिला पाच पोरी असतील आणि सहावी झाली तरी ती आनंदाने स्वागत करायची. पण असं होतं की मुलगा पाहिजे, मुलगा पाहिजे, मुलगा पाहिजे. अरे मुलगा वंशाचा दिवा आहे तर मुलगी सुद्धा पणती आहे. दोन घरांमध्ये त्या ठिकाणी उजेड द्यायचं काम जर कोण करते तर ती लेक करते, हे अगदीच खरं. आणि तिला वाचवायचं काम मोदीजींनी केलं. बेटी बचाव बेटी पढाव सारखा एक कार्यक्रम आणला, ज्याच्यामध्ये सांगितलं तुला कसली काळजी आहे, मुलीच्या लग्नाची काळजी आहे, तू काळजी करू नको, आम्ही देश म्हणून तिचा तिला बघू. आणि त्याच्यातून आली सुकन्या समृद्धी योजना. सुकन्या समृद्धी योजनेच्या माध्यमातून जन्माला येणारी पोरगी लखपती आहे, तिच्या शिक्षणाचा खर्च सरकार उचलतंय. तुम्ही तिचं शिक्षण करा, तिचं लग्न करा, ती मुलगी तुम्हाला डोईजड नाही आहे, हे मोदीजींनी योजनेमधून दाखवून दिलं. आणि आता मैत्रिणींनो, मुलीच्या जन्माचा दर वाढायला लागलाय.
आपला जन्म होतोय, पोरी जन्माला येत आहेत, आता आई जात नाही गर्भपात करायला. एवढंच नाही, आपल्या मुलीचा जन्म हा चांगल्या सरकारी दवाखान्यात झाला पाहिजे म्हणून पीएम मातृवंदन योजना सुद्धा आणली, ती मोदीजींनी आणली. आई गरोदर राहिली की आशाताई येते, ती कशासाठी येते? तुम्हाला गोळ्या द्यायला येते. विटॅमिनच्या गोळ्या घ्या, कॅल्शियमच्या गोळ्या घ्या, आयर्नच्या गोळ्या घ्या. का की आपला पिंड जो आहे तो नीट पोचला गेला पाहिजे. बाळ कमी वजनाचं येता कामा नये, बाळंतपण चांगलं झालं पाहिजे, याच्यासाठीच्या सगळ्या टेस्ट सुद्धा ती करते. आणि नंतर ती तुम्हाला सांगते की ताई सरकारी दवाखान्यामध्ये जाऊन बाळंतपण करायचं. ज्या महिला सरकारी घरात हॉस्पिटलला जाऊन त्या ठिकाणी बाळंतपण करतात त्यांच्या खात्यामध्ये सहाशे रुपये, सहा हजार रुपये, सॉरी सहा हजार रुपये पंतप्रधान मातृवंदन योजनेच्या माध्यमातून त्या ठिकाणी दिले जातात. आधी बायका घरी बाळंत बाळंतीण व्हायची, त्याच्यात कित्येकदा तरी मुलं दगावायची, कित्येकदा तरी आईच्या जीवाला धोका असायचा. मोदीजी म्हणले घरी बाळंतपण करू नका, हॉस्पिटलला जा. आता लेकरू कोणाचं? कुणाचं? अगं कुणाचं? जेवण मिळणार नाही माझं भाषण झाल्याशिवाय. विखेताईंनी इथे बिगुल टाकलेलं आहे, पण मी म्हटलं भाषण झाल्याशिवाय जेवण नाही. लेकरू कोणाचं? कोणाचं? आपलं का नाही? आणि काळजी कुणाला? कुणाला काळजी? काळजी मोदीजींना की माझ्या ताईचं बाळंतपण सरकारी रुग्णालयात झालं पाहिजे आणि तिच्या खात्यामध्ये सहा हजार रुपये द्यायचं काम आपल्या या बापाने केलंय. मैत्रिणींनो, एकदा जोरदार टाळ्या मोदीजींसाठी होऊन जाऊ द्या.